गरोदरपणात कोणती खाद्यपदार्थ टाळावी? चला तर मग बघूया. मालती गरोदर होती. तिच्या आयुष्यातील हा खूप आनंदाचा काळ होता. पण एका सकाळी ती रडतच डॉक्टरांकडे पोहोचली. डॉक्टरांनी तिला विचारलं, "काय झालं मालती?" तिने घाबरलेल्या आवाजात सांगितलं, "काल मी लग्नाच्या कार्यक्रमात भरपूर पदार्थ खाल्ले. काही कच्चं मांस आणि चीज सुद्धा. आता मला खूप पोटदुखी होते. माझं बाळ ठीक आहे ना?" डॉक्टर शांत स्वरात बोलले, "मालती, गरोदरपणात काही पदार्थ टाळणं अत्यावश्यक आहे, कारण ते तुझ्या आणि बाळाच्या आरोग्यासाठी घातक ठरू शकतात." डॉक्टरांनी तिला समजावलं, कच्चं मांस, कच्ची अंडी किंवा अपूर्ण शिजवलेलं अन्न टाळावं. यामुळे जीवाणू आणि विषाणूंचा धोका असतो. जास्त कॅफीनयुक्त पदार्थ जसं की चहा, कॉफी, सॉफ्ट ड्रिंक्स यांचं प्रमाण खूप कमी ठेवा. कच्चं दूध किंवा त्यापासून तयार झालेले पदार्थ टाळा, कारण त्यात लिस्टेरिया यांसारख्या जंतूंचा धोका असतो. मालतीने विचारलं, "डॉक्टर, मला खूप गोड खायची इच्छा होते. ते चालेल का?" डॉक्टर हसले आणि म्हणाले, "हो, पण मर्यादित प्रमाणात. साखर किंवा अति प्रक्रिया केलेले पदार्थ जसे की पॅकेज स्नॅक्स आणि फ्रोजन फूड टाळा. तसेच मसालेदार आणि जास्त तेलकट पदार्थ तुझ्या पचन संस्थेसाठी योग्य नाहीत." मालतीने डोळे पुसले आणि विचारलं, "मग मी बाळासाठी काय करू शकते?" डॉक्टर म्हणाले, "तुला फक्त योग्य आहार घ्यायचा आहे. ताजं, स्वच्छ आणि पौष्टिक अन्न खा आणि कोणत्याही कार्यक्रमाला जाताना खाण्याआधी दोनदा विचार कर." त्या दिवसानंतर मालतीने कधीही चुकीचा आहार घेतला नाही. ती नेहमी स्वच्छ, पौष्टिक आणि घरगुती अन्न खात असे. काही महिन्यांनी तिने एका निरोगी बाळाला जन्म दिला. तिच्या या गोष्टीने इतर गर्भवती महिलांनाही सावध केले.